राजे छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे ग्रामदैवत आई मुक्तादेवी यांच्या आशीर्वादाने स्वयंसिद्धा महिला नागरिक पतसंस्था आपल्या नारेगावमध्ये या ठिकाणी जुन्नर तालुका कार्यक्षेत्र असून कार्यरत आहे. गेली 9 वर्ष सातत्याने महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी सध्या नवरात्र उत्सव चालू आहे. नवरात्र उत्सव म्हणजे श्री शक्तीला नवप्रेरणा, नवचेतना देणारा हा सण आहे आणि खऱ्या अर्थाने महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहाव्यात, त्याचप्रमाणे त्यांचं स्वतःचं आर्थिक स्वातंत्र्य त्यांना प्राप्त व्हावं या दृष्टीने पुढचा विचार करून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय मकरंद भाऊ पाटील यांनी 2016 साली स्वयंसिद्धा महिला नागरिक सहकारी पतसंस्थेची स्थापना केली आणि 2016 नंतर अनेक संकट आली. सुरुवातीला नोटबंदी आली, शेतकरी आंदोलनं चालू झाली, नंतर कोरोना आला. अशा अनेक संकटामधून स्वयंसिद्धा महिला नागरिक पतसंस्थेने पुरुष सभासद देखील संस्थेचे आहेत, त्याचप्रमाणे महिला सभासद देखील आहे. तर महिलांना स्वावलंबी करत असताना नारायणगाव सारख्या शहरामध्ये एखादा छोटासा व्यावसायिक असेल किंवा एखादा तरुण असेल, त्याला व्यवसायाच्या माध्यमातून संधी उपलब्ध करून देत असताना भांडवल कमी पडत असताना स्वयंसिद्धा महिला नागरिक पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांना कर्ज उपलब्ध करून खऱ्या अर्थाने स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम स्वयंसिद्धा महिला नागरिक पतसंस्था मकरंदभाऊ पाटील, अध्यक्ष सोनालीताई पाटील असतील, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष सुषमाताई चव्हाण असतील, सर्व संचालक मंडळ अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करत आहे आणि गरजूंना कर्ज पुरवठा करून त्याचप्रमाणे ज्यांच्या ठेवी असतील त्या ठेवींना आर्थिक संरक्षण देऊन अधिकाधिक व्याजदर कशा पद्धतीने देता येईल त्या दृष्टीने या ठिकाणी प्रयत्न करत आहे. संस्थेचा आर्थिक आलेख अतिशय चांगला आहे. संस्था संख्यात्मकदृष्ट्या वाढण्यापेक्षा संस्था गुणात्मकदृष्ट्या कशी वाढेल या दृष्टीने संस्थेचा नेहमीच प्रयत्न राहिला आहे. यापुढील काळात देखील संस्था अधिक जोमाने काम करेल, अधिक ठेवी वाढवण्यावर देखील भर देईल. त्याचप्रमाणे कर्जदारांना अतिशय चांगल्या प्रकारे कसं कर्ज वितरित करता येईल, त्यांचं आर्थिक सक्षमीकरण कसं होईल, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम कसं करता येईल या दृष्टीने आपण सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आजच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने आपण सर्वच जण या ठिकाणी उपस्थित झाला. स्वयंसिद्धा महिला नागरिक पतसंस्थेच्या वतीने आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो आणि सभा संपन्न झाली असे या ठिकाणी मत व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.